पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आणि सुमितजी कांबळे यांना विजयी करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व. खरं तर सुमितजी ही प्रचाराची सभा म्हणण्यापेक्षा सोळा तारखेच्या आपल्या विजयाची सभा आहे, कारण सर्वसामान्य माणूस भर दुपारी एवढ्या संख्येनं बाहेर येतो आणि तुमच्यासाठी इथं उपस्थित राहतो, हीच खरं तर तुमच्या विजयाची सगळ्यात मोठी खूण आहे. खरं तर रस्त्यावरच्या विजेच्या खांबाखाली बसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेच्या शिकागो विद्यापीठात गेले. त्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर आजही लिहिलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शून्यातनं विश्व कसं उभा करायचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. परिस्थितीवर मात करून स्वतःची परिस्थिती कशी घडवायची हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं. खरं तर दिल्लीमधनं रात्री दीड वाजता एक पत्रकार फिरत होता. फिरता फिरता तो पंडित नेहरूंच्या घराजवळ गेला. दिवे मालवलेले, नेहरू झोपलेले. नंतर तो आझादांच्या घराजवळ गेला, आझाद झोपलेले, दिवे मालवलेले. नंतर तो वल्लभभाई पटेलांच्या घराजवळ गेला, पटेलही झोपलेले, दिवे मालवलेले. बरोबर अडीच वाजता तो पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराजवळ आला. त्याला आश्चर्य वाटलं, आंबेडकरांच्या घरातले सगळे दिवे लक्क चालू होते. त्याला आश्चर्य वाटलं. त्याने खिडकीतनं आत डोकावून बघितलं तर टेबलापाशी बसून रात्रीच्या अडीच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काहीतरी लिहित होते. त्या पत्रकाराला आश्चर्य वाटलं. तो आत गेला आणि तो आंबेडकरांना म्हणाला, मी नेहरूंच्या घरी गेलो, नेहरू झोपलेत. मी आझादांच्या घरी गेलो, आझाद झोपलेत. मी पटेलांच्या घरी गेलो, पटेल झोपलेत. पण बाबासाहेब रात्रीचे अडीच वाजलेत, तुम्ही मात्र अजून जागे आहात, असं का? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले, ते सगळे झोपलेत कारण त्यांचा समाज जागा आहे आणि मी जागा आहे कारण माझा समाज झोपलाय. जोपर्यंत माझ्या समाजाला मला जागा करता येत नाही तोपर्यंत मला विश्रांती घ्यायचा अधिकार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या त्या शिकवणीवरच आमचा सुमित कांबळे चाललाय. जोपर्यंत माझ्या प्रभागातल्या इथल्या नागरिकांचे प्रश्न संपत नाहीत, इथल्या नागरिकांना विकास कामं मिळत नाहीत, तोपर्यंत मला शांत बसायचा अधिकार नाही. तो उभा राहिलाय तो तुमच्यासाठी. तुम्हाला शुद्ध पाणी मिळावं, तुम्हाला उत्तम रस्ते मिळाले, तुम्हाला इथली स्वच्छता राहावी, तुमच्या मुलांना उत्तम शिक्षण मिळावं, तुम्हाला आरोग्य सुविधा मिळाव्यात. महानगरपालिका ही सगळी कामं करत असते. जे आतापर्यंत तुम्ही निवडून दिले त्यांनी तुमच्यापर्यंत ही विकास कामं पोहोचवली का, याचा शांतपणे तुम्ही विचार करा. मी मगाशी याच भागात फिरत होतो, कचरा पडलेला आहे, रस्त्यात खड्डे आहेत, ड्रेनेजची अवस्था काय अवस्था आहे ती बघा. शुद्ध पाणी तुम्हाला मिळतं का, हा तुमचा तुम्हाला प्रश्न आहे. मग इतकी वर्ष निवडून येणारी लोक नेमकं काय करत होती असा प्रश्न कधीतरी तुम्ही विचारला पाहिजे. तुमचे हे प्रश्न सुटावेत म्हणून सुमितजी कांबळे उभा आहेत. हे प्रश्न सुटावे असं जर वाटत असेल तर येत्या पंधरा तारखेला मशाल चिन्हाचं बटन दाबा आणि सुमितजी कांबळेंना बहुमतानं विजयी करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, निवडून दिल्यावर सुमित कांबळे नगरसेवक होणार नाहीत, तुम्ही सगळे नगरसेवक असणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, महानगरपालिकेत एकटा सुमित कांबळे नाही, प्रभाग क्रमांक चार अख्खा महापालिकेत त्याच्या माध्यमाने असणार आहे. तुमचा विकास साधायचा असेल तर आपली कामं करणाऱ्या माणसाला निवडून दिलं पाहिजे, जो हाक मारल्यावर आपल्यासाठी धावत येईल, जो आपल्या अडचणीला आपल्या पाठीशी उभा राहील, गरज पडली तर दोन पावलं तो आपल्या पुढे असेल, असा माणूस निवडून देणं ही आपली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे, सगळ्यात मोठी. त्यामुळे आत्ताची एक निवड तुमच्या पाच वर्षाचं भविष्य घडवणारी आहे, पाच वर्ष तुमच्या प्रभागाला विकास कामं देणारी आहे. त्यामुळे आता चूक करू नका, आता योग्य योग्य पद्धतीने निर्णय घ्या आणि तेव्हा तेव्हाच खऱ्या अर्थानं तुमच्या विकासाला आरंभ होईल. तुमच्या भागाचा आतापर्यंत विकास झाला नाही, मी दोष निवडून आलेल्या उमेदवाराला देणार नाही. दोष जर कुणाचा असेल तर त्याला निवडून देणाऱ्या मतदारांचा असतो. तुम्ही चूक केली म्हणून तुमच्या वाट्याला हे सगळं चुकीचं आलं. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये आपण शांतपणे विचार करा, आपल्या विकास कामाला कोण पुढे घेऊन जाईल त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहा. खरं तर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, तो कोरोनाचा काळ होता. या सांगली जिल्ह्यातला तुमचा एक स्वच्छता कर्मचारी मला म्हणाला की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे, महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं. जर कोरोनाच्या कालखंडामध्ये उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. ज्यांनी कोरोना काळात महाराष्ट्र वाचवला, तुम्हा आम्हाला सुरक्षित ठेवलं, त्या उद्धवजी ठाकरेंचा आशीर्वाद सुमितजी कांबळेंच्या पाठीमाग आहे. अख्खा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तुमच्या प्रभागासाठी सुमितजी कांबळेंच्या पाठीमागं उभा राहील याची ग्वाही या निमित्तानं मी तुम्हाला देतो. खरं तर आपण कधीतरी शांतपणे विचार केला पाहिजे. आज नेमकी परिस्थिती काय आहे? या सरकारनं पंधरा हजार शाळा बंद केल्या आणि सतरा हजार दारूची नवी दुकानं काढली. कुठल्या दिशेला आमचा महाराष्ट्र चाललाय? एक कोटी मुलींनी पहिलीमध्ये प्रवेश घेतला, बारावीत किती मुली पोचल्या? फक्त वीस लाख. म्हणजे शिक्षण प्रवाहातनं बाहेर फेकल्या किती गेल्या? ऐंशी लाख. एकीकडे मोफत शिक्षण देतो म्हणायचं आणि दुसरीकडे मुलींना शाळेत प्रवेशच मिळू नये यासाठी सरकारी शाळा बंद करायच्या, ही वस्तुस्थिती आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये एक लाख मुली महाराष्ट्रातनं बेपत्ता झाल्या, एक लाख ज्यांचा पत्ता नाही. दर सोळा मिनिटाला इथे एका स्त्रीवर बलात्कार होतो, ही इथली परिस्थिती आहे. ज्या समाजामध्ये स्त्रिया सुरक्षित नाहीत, ज्या समाजामध्ये मुलींना शिक्षण मिळत नाही, तो समाज प्रगती कसा करेल हा कधीतरी आपण विचार केला पाहिजे. उद्धवजी ठाकरे कटिबद्ध आहेत की आमच्या घरातलं प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, प्रत्येकाला मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजेत.
ते मोफत मिळाल्या पाहिजेत. ही सगळी गोष्ट जर तुम्हाला करायची असेल तर महानगरपालिकेमध्ये आपल्या विचाराची माणसं जावं लागतील. आपल्या विचाराची माणसं तिथं गेली तर ती तुमच्यासाठी भांडतील, लढतील, तुमच्या विकासासाठी उभा राहतील. पण एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्र गेल्या तीन वर्षात फक्त एकाच गोष्टीत टॉपवर राहिलाय, तो म्हणजे भ्रष्टाचार. भ्रष्टाचार करण्यात या माणसांचा कुणीही हात धरणार नाही. पण जो माणूस पदरच्या खिशातले पैसे खर्च करून समाजाची कामं करतो तो माणूस जर आपण महानगरपालिकेत पाठवला नाही तर भ्रष्टाचार करणारे फोफावतील, हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. खरं तर एक राजा रस्त्याने निघाला होता आणि अचानक त्याचा प्रधान म्हणला, या रस्त्यात एक टेलरचं दुकान आहे, फार चांगले कपडे शिवतो आणि फास्ट शिवतो, एका दिवसातच शिवतो. राजा म्हटला, मलाही अंगरखा शिवायचा आहे, चल घे गाडी तिकडं. राजा टेलरच्या दुकानात आला. राजा आलाय म्हटल्यावर टेलरला इतका आनंद झाला, राजाला कुठं ठेवू कुठं नको असं झालं. राजा म्हटला, तू लवकर कपडे शिवतो असं ऐकलंय, मला अंगरखा शिवायचा आहे, कधी देणार? म्हटला उद्या देतो. उद्या जर नाही दिला तर तुला फसावर चढवलंच म्हणून समज. टेलर म्हटला हो. महाराज निघून गेले. पण त्या टेलरला इतका आनंद झाला होता, महाराज आले. तो आल्या गेल्यांना दिवसभर सांगत बसला, महाराज आलते, अंगरखा शिवायला दिलाय, मीच शिवणार आहे, येईल त्याला तेवढंच सांगत बसला. या सांगण्यातच त्याचा दिवस निघून गेला, अंगरखा शिवायचाच राहून गेला. दुसऱ्या दिवशी महाराज आले, पण अंगरखा तयार कुठं आहे? आता महाराजांना काय सांगायचं? महाराजांनी विचारलं, काय रे कुठं आहे अंगरखा शिवलेला? तसा टेलर म्हटला, ही काय टेबलावर आहे. आता टेलर जरा हुशार होता, ही काय टेबलावर आहे म्हटला. महाराज म्हटले, दिसत तर नाही. तो असा कुणाला बी दिसत नाही जो आयुष्यात कधी खोटं बोलला नाही आणि ज्यांनी कधी पैसा खाल्ला नाही त्याला फक्त अंगरखा दिसतो. एवढं ऐकलं महाराज म्हटले, काय सुंदर शिवलायस रे अंगरखा, काय अप्रतिम शिवलायस अंगरखा. तेवढ्यात प्रधान आले. महाराज म्हणले, कुठे आहे अंगरखा? ही ताई टेबलवर आहे. अहो दिसत तर नाही. महाराज म्हणले, हे बघ, जो कुणी खोटं बोलला नाही आणि ज्यांनी कधी पैसा खाल्ला नाही त्याला फक्त अंगरखा दिसतो. तसा प्रधान म्हणला, फारच छान शिवलाय अंगरखा, फारच छान. तोपर्यंत सगळीकडे चर्चा गेली, सगळेजण म्हणायला लागले अप्रतिम. आता टेलर एवढा पुढचा, म्हणला महाराज आता अंगातला अंगरखा काढा आणि हा मी शिवलेला घाला. आता कसं नाही म्हणणार. महाराजाने अंगातला काढला आणि हा न दिसणारा अंगरखा घातला आणि निघाले महाराज. आता ज्याला माहिती आहे तो काही बोलेनाच, पण महाराज बनेनवरच पुढं का तर बोललो तर आपण खोटं बोललोय असं होईल, आणि बोललो सांगितलं तर आपण पैसा खाल्लाय असं होईल. या सरकारची अवस्था याच्यापेक्षा वेगळी काही नाही. या समाजाला यांनी विकासाचा अंगरखा शिवलाच नाही, पण फक्त ते सांगतायत आम्ही असा विकास केला, आम्ही तसा विकास केला, आम्ही एवढा पैसा दिला, आम्ही तेवढा पैसा दिला. प्रत्यक्षात विकासाचा अंगरखा जनतेला मिळालेलाच नाही. पण या महाराष्ट्रामध्ये जे नाही ते नाही आणि जे आहे ते आहे असं सांगणारा एक ठाम माणूस आहे, ज्यांचं नाव आहे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे. माझ्या महाराष्ट्राला जे हवं ते मी देणार, इथल्या लोकमाणसांसाठी जे जे करता येईल ते मी करणार, या भावनेनं ते काम करतायत. पण हेच त्यांना नको होतं, म्हणून उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरनं खाली उतरवलं. तुम्ही उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरनं उतरवू शकलात, पण जनतेच्या मनातनं कसे उतरवणार हा सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे तुमचं मत हे फक्त सुमित कांबळेला मत नाही, तुमचं मत उद्धवजी ठाकरेंना मत आहे, हे पहिलं लक्षात असू द्या. ज्यांनी महाराष्ट्र वाचवला, ज्यांनी महाराष्ट्र सुरक्षित ठेवला, त्यांना त्यांना उद्याचा महाराष्ट्र घडवण्यासाठी सुमित कांबळेंना आपल्याला महानगरपालिकेत पाठवावं लागेल, पाठवावंच लागेल. नाहीतर हल्ली झालंय काय, पायाभूत आणि मूलभूत सोयी सुविधांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. मला सांगा, तुम्ही कर भरता का नाही? महापालिकेचा कर भरताना टॅक्स भरता, पाणीपट्टी भरता, शिक्षण कर भरता, स्वच्छता कर भरता, सगळे कर भरता तुम्ही. मग मला सांगा, शिक्षण कर भरता तेवढे आम्हाला उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे असं महानगरपालिकेला सांगता का? पाणीपट्टी भरता म्हणजे महापालिकेची जबाबदारी आहे, आम्हाला शुद्ध पाणी दिलंच पाहिजे, फुकट मागत नाही, पैसे देतोय कराचे महानगरपालिकेला. आम्ही स्वच्छता कर भरतो, मग आमचा प्रभाग स्वच्छ असला पाहिजे का नको? गटारांची व्यवस्था असली पाहिजे का नको? काम आहे, फुकट मागत नाही, आपण करायची आहेत, पण आपण दिलेला पैसा ते आपल्या कामासाठी नाही, स्वतःचे खिसे भरण्यासाठी वापरतात आणि पुन्हा निवडणुकीमध्ये पैसे वाटून निवडून येतात. ही आमची सत्तेची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. हे चक्र जर बंद करायचं असेल तर खरा कामाचा माणूस तुम्हाला महानगरपालिकेत न्यावा लागेल. सगळ्यात महत्वाचा, विकासाकडे दुर्लक्ष व्हावं म्हणून हे बाकीच्या गोष्टी लोकांपुढे आणतात, नको त्या गोष्टी उभा करतात. एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊन संयुक्त महाराष्ट्र मिळवला, पण मला सांगा, आज महाराष्ट्र खरंच भावनिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या संयुक्त राहिलाय? यांनी ठेवला नाही हो. जाती जातीत भिंती उभा केल्या, धर्मा धर्मात तेढ निर्माण केली, सगळा महाराष्ट्र आज अस्वस्थ करून टाकला यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्यावेळी अठरा पगड जातीची सगळ्या जाती धर्माची माणसं एक झाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी सगळा देश उभा राहिला तेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं. सगळा महाराष्ट्र एकसंघपणे आपापले सगळे मनभेद मतभेद विसरून एक झाला तेव्हा संयुक्त महाराष्ट्र मिळाला. आम्हाला आमचा विकास करायचा असेल तर बाकी सगळं बाजूला ठेवा आणि फक्त विकासासाठी सुमित कांबळेच्या पाठीमागं उभा राहा, कारण सगळ्यात महत्वाची गरज ती आहे. एकीकडे विकले जाणारे नेते आपण बघतोय, एवढे मिळाले तेवढे मिळाले की या पक्षातनं त्या पक्षात उड्या मारणारे नेते बघतोय, पण मला जनतेचं काम करायचं आहे, मी शिवसेनेची मशाल हातात घेऊन काम करणार असं सांगणारा सुमित कांबळे मात्र एक आहे. त्यामुळे आपल्याला या माणसाच्या पाठीशी उभा राहावं लागेल. गरजेचं आहे ते सगळ्यात महत्वाचं. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, भले जरी नेते विकले गेले तरी माझं संविधान सुरक्षित राहील, कारण माझं संविधान सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे आणि माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे. आपलं संविधान सुरक्षित ठेवायचं असेल, लोकशाही सुरक्षित ठेवायचं असेल तर तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. सुमित कांबळेंना मत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मत, हे पहिलं लक्षात असू द्या. आणि अत्यंत कामाचा गडी आहे, सातत्यानं लोकांमध्ये आहे, सातत्यानं लोकांचे प्रश्न जाणून घेत ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. असा काम करणारा नगरसेवक आम्हाला पाहिजे. नाहीतर आमच्या इकडे एक सुमितराव नगरसेवक निवडून आले, पाच वर्ष कामच केलं नाही आणि जसे निवडणुकीचे पडघम वाजायला लागले, म्हटलं आता काहीतरी काम केलं पाहिजे, त्याशिवाय निवडणुकीला कसं सामोरं जायचं. मग मुंबईला चार पाच हेलपाटे मारले आणि कशी तरी एक स्मशानभूमी मंजूर करून आणली. म्हटलं आता निवडणुकीच्या आधी बांधून काढली पाहिजे, गडबडीत बांधली. म्हटलं आचारसंहिता लागायच्या आधी उद्घाटन केलं पाहिजे. गडबडीत स्मशानभूमीचं उद्घाटन पण केलं आणि उद्घाटन झाल्यावर मग गडी बोलायला उभा राहिला. म्हटलं आपल्या प्रभागातल्या लोकांची फारच अडचण होत होती म्हणून आम्ही ही अद्ययावत स्मशानभूमी उभारलेली आहे. पावसाळ्यात लाकडं ओली असायची, जळता जळायची नाहीत म्हणून आम्ही विद्युत दाहिनी बसवलेली आहे. चिखल व्हायचा म्हणून आम्ही फरशा लावलेल्या आहेत. ऊन पाऊस लागायला नको आम्ही छत टाकलेला आहे. सगळ्या सुविधांनी स्मशानभूमी अद्ययावत केलेली आहे. तरी प्रभागातल्या सगळ्या नागरिकांना माझी कळकळीची आणि तळमळीची विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर या स्मशानभूमीचा लाभ घ्यावा. आता विचार तुम्ही करायचा, तुम्हाला विकास करणारा नगरसेवक पाहिजे का पोचवणारा नगरसेवक पाहिजे? अडाणी नगरसेवक देऊन उपयोग आहे का? इंजिनियर असलेला सुमित कदमच तिथं आत गेला पाहिजे, सुमित कांबळे तिथं आत गेला पाहिजे, तर तर तुमचा विकास होईल, तर खऱ्या अर्थानं तुमच्या विकासाचा महामार्ग खुला होईल. त्यामुळे येत्या पंधरा तारखेला आपण मशाल चिन्हाचं बटन दाबा आणि सुमित कांबळेंना बहुमतानं निवडून द्या. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता दोन दिवस माणसं रात्रीची फिरायला सुरुवात करतील.
किती मत आहेत, काय भाव, सगळं ठरेल. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, देऊन देऊन किती देतात हो? हजार, दोन हजार. एक कुंभार म्हटला, मला तुमचे पैसे नकोत, मला व्यवसायासाठी फक्त एक गाढव घेऊन द्या. मग नेता गेला गाढव बघायला. पहिलं गाढव बघितलं, मालकानं सांगितलं कितीला? म्हटला एक लाख. दुसरं गाढव बघायला गेला, म्हटला दीड लाख. तो म्हटला ही लईच होतंय राव. तो परत त्या कुंभाराकडे आला, म्हटला पाच देतो, घे ना तेवढं. नाही पैसे नकोत, मला गाढव दे. अरे म्हटला दीड लाखाचा आहे. तसा कुंभार म्हटला गाढवाची सु-, किंमत सुद्धा दीड लाख आहे आणि तुम्ही माझ्या मताची किंमत करता. अरे गाढवापेक्षा तर आपली किंमत जास्त आहे ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला केवढा मोठा अधिकार दिला. अदानीला सुद्धा एकच मत द्यायचा अधिकार आहे, अंबानीला सुद्धा एकच मत द्यायचा अधिकार आहे आणि सांगलीत राबणाऱ्या मजुराला सुद्धा एकच मत द्यायचा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या मतदानाच्या अधिकाराचा सन्मान राखा. दोन चार रुपयासाठी ते कुणालाही देऊ नका. मौल्यवान मत आहे ते, तुमच्या पाच वर्षाचं भविष्य घडवणारं मत आहे, तुमच्या प्रभागाचा विकास करणारं मत आहे. त्यांचं तुमचं मत योग्य व्यक्तीला जाऊ द्या. सुमित कांबळेंना भरभरून मतानं विजयी करा. जर जगणं करायचं असेल खुशाल तर पेटवा आता मशाल. जय महाराष्ट्र.